मी आरोही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुळाक्षरे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. अ अ अननस, आ आरसा, इ इजार, ई आई, उ उखळ, ऊ ऊस, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओठ, औ औषध, अम अंबारी, आहा, ऋ ऋषी, क कप, ख खन, ग गवत, घ घर, न च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झब जबले, त्र ट टरबूज, ठ ठसा, ड डबा, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थवा, द दगड, ध धनुष्य, न नळ, प परकर, फ फणस, ब बदक, भ भजन, म मगर, य यज्ञ, र रथ, ल लगाम, व वड, श शहर, ष षटकोन, स ससा, ह हरण, ळ कमळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ. तर आता हेच मुळाक्षरे आपण पुन्हा एकदा वाचूयात. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ऐ ओ अ औ अम आ, क ख ग घ न च छ ज झ न, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, य र ल व श, श स ह ळ क्ष त्र ज्ञ..